नमस्कार मंडळी, मी मिनाज फारंग माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलवर करतोय तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुका आणि कुडाळ तालुक्यातील नानेली गाव, अर्थातच माझ्या ह्या गावी आहोत. आणि ज्या ठिकाणी आमचे गणपती बाप्पा जे ह्या ठिकाणी साकारले जातात त्याच गणेश चित्रशाळेमध्ये आपण आहोत. गेली कित्येक वर्ष, ज्या वर्षी ह्या गणेश चित्रशाळेचा जी सुरुवात झाली त्या वर्षापासून आजपर्यंत ह्याच गणेश चित्रशाळेमध्ये आमचा गणपती बाप्पा असतो. आणि त्या गणेश चित्रशाळेमध्ये गणपती बाप्पा मूर्त्याच्या कशा रीतीने चाललं आहे कामकाज, शेवटचा टप्पा आहे, आतुरता आगमनाची आहे. कलाकार जे मूर्तिकार आहेत ते कशा रीतीने काम करत आहेत त्यांचा अनुभव या ठिकाणी घेतो. आजूबाजूचे सर्व कोण कोण आलेत त्यांचेसुद्धा आपण त्या ठिकाणी बाईट्स घेणार आहोत. आणि हा जो संपूर्ण व्लॉग आहे तो आपण बघणार आहोत. माझ्यासोबत कॅमेरामॅन आहेत संदीप मोर्ये, यांच्यासोबत आपण ही पूर्ण गणेश चित्रशाळा बघतोय. चला तर.
तो पण आता नाही. ये रे मरे तुझं फोटो येतो.
काम संपावं बाकी काय
होय रे बाबा. आणि बाजारात गेले तर पुढे गेले. बाजारात गेला.
झाला का हाक मार.
हम्म.
पावसात
तरी बघा इथं नाही काय नाही सुकलाय ना तो.
हा काढता
हो.
तशेंच हांगा आपूण हे गणेश चित्रशाळेन पावतकूच हांगा खास गोंय वयल्यान हांगासर जो एकटो भावीक हांगा गणपती व्हरपाक म्हळ्यार पाट दिल्लो आसा. हांगा सिंधुदुर्गान येवन इतल्या पयस येवन हांगासर तेणी दिल्लो आसा.
आनी कित्याक आनी कशें कितें तें हांव तेका रिजन विचारता. पयलीं तेची वळख करून घेता. नांव तिजें?
हांव गुरुदास बाळा गांवस, कोलवाळ नांदोडा रेवाड्या गांवचो, गोंयचो. आमी मुद्दाम हांगा गणपती व्हरपाक येतात. जणू आतां दोन वर्सां पोरूं आमी हांगासून गणपती व्हरलो आनी आतां अंदू परत व्हरता. तुमच्याच चॅनला वरसून आमी गणपती हांगा शाळा आहा म्हण आमकां पयलीं खबर कळ्ळी म्हणून पोरूं आमी हांगा आयिल्ले. कित्याक हांगा आमकां गणपती मातयेचो मेळटा, इको फ्रेंडली, ते आपल्या गणपती हातीन करता आनी पेंटींगय बरें आसता म्हणून आमी हांगा येतात. आतां कितें आमच्या गोंयांत गणपती खूब आहात, सगळे पी ओ पी आहात ते, आनी आतां सरकारान बंदी घातलेली आहा आनी ते फाल्यां गणपती बुडून गेल्यार थंयच उदकान पाण्यान बुडना, ते सारके वयर उफाळटा. म्हणून आमची एक भावना गणपती बद्दल भावना, देवा बद्दल भावना ही लोकांची मागीर कितें वायट जाता ती, म्हणून आमी मुद्दाम तेल्ले गणपती घेयना. मुद्दाम हांगाच इतले पयस गोंयासून हांगा येयले आमी नाणेली गांवान, ह्या माणगांव गांवान, आनी मुद्दाम आमकां गणपती आवडल्याचे तो हातीन करता आनी तो पेंटय बरो आहा तो आनी तो आमकां तो तसो तो कांयच कितें सांगल्या उपरांत तो गणपती जावो करून दिता म्हणून आमी हांगा येता, मुद्दाम येता.
करून दिता. आनी तेचें मातीचें काम कशें आसता तें हांगा
आनी तेचें मातयेचें काम सुद्दां गणपती एकदम बरें फिनिशींग आहा, हातीन बरें करता, काम करता तो गणपतीचें आनी एकदम पेंटींग हातीचें काम फिनीश बरें दिसता आनी बरें शायनींग बरी मारता ताका, म्हणून आमी मुद्दाम हांगा येयल्या आनी फुडल्या वर्सा परत हांगा येतलेच आमी. पोरूं आमी हांगासून येयल्लो आनी गणपती पळोवंकच एकदम बेस्ट बरें दिसता म्हणून आमी हांगा येता.
बरें दिसता तें पळोवन.
तशें
तशेंच हांगासून थंय गणपती पावलो तुवें, थंयसल्या जे वाड्यारले म्हण आनीक सोयरे बीन म्हण तेंच्यांनी हो गणपती पळोवन तुका कितें कमेंट दिली, म्हटल्यार कितें रिप्लाय तेणी दिलो, अभिप्राय सांगलो?
आमचो गणपती पळोवन आमच्या गांवांत भुरगे जाणटे पळोवपाक येता सगळे. आमी घरा घरा घरोघरी गणपती पळोवपाक वता तेन्ना आमकां विचारलें तुमी खंयसून हाडलो, आमी हाडलो माणगांवसून हाडलो म्हणून तो माणगांव साळ वचून तर गणपती सगळ्यांक आवडलेलो आहा आनी बेस्ट म्हणून आमी परते अंदू अंदू हांगा खंय येता तरी येयले व्हरपा येयला आनी फुडल्या वर्सा पळय येतले आनी काम गणपती काम आमचें बेस्ट आहा, त्या बद्दल प्रश्न कांय ना. आनी गांवांतल्या लोकांक सगळो तो आवडलेलो आहा आनी कोणूय सांगतालो पूण मातशें पयस म्हणून ते येवपाक फाटीं फुडें सरता, इतले पयस शंबर मिटर किलोमिटर दूर आहा तेजें मॅसेज आहा तें आनी हाडपाक पावसांत म्हणून तरी ते फुडल्या वर्सा आनी आमच्या वांगडा कोण येवंक शकतात अशें गणपती पळोवपाक म्हणून. आनी आमकां गणपतीची शाळा आसा बरी आवडली, ते मनीस बरे आहात करपी बी म्हणून आमी मुद्दाम हांगा येतात.
म्हणल्यार हो जो पेंटर आसा तेजो स्वभाव बीन आवडलो, तेणी कितें म्हणल्यार तुमकां जाय तशें सगळें तुमकां दिता, म्हणल्यार तुमी सांगप आनी तेणी दिवप अशी तेची हांगासर हें आसा. म्हटल्यार हें सगळें आमी पळयता खास स्पेशल गोंयतल्यान हांगा सिंधुदुर्गान येवन आमच्या गांवान येवन आमचो पेंटर आहा, म्हटल्यार व्लॉगाच्या माध्यमातून हें कितें सत्कार्य घडटा तें अशें घडटा. आनी हो हांगासर पावल्लो आसा, गणपती सुद्दां गोंयान आतां वयतलो, म्हटल्यार हें सगळें जें घडप आसा हें ईश्वरी कृपेन घडलेलें आसा. आनी खरेंच तुमी हांगा पावले आमकां खूब बरें दिसलेलें आहा. हे दर्शक आसा आमच्या कडल्यान तुमकां गोंयकारांक सगल्यांक शुभेच्छा आसात, पूण तुमच्या गोंय कडल्यान हांगा जे सिंधुदुर्गान जे लोक पळोवपी आसा आनी हांगा कितले आसा तांकां तूं शुभेच्छा विशेश कशें कितें दितलो?
सगळ्यांक हांव गणपतीची हार्दीक शुभेच्छा दिता हांगासरल्या लोकांक आनी आमच्या गांवच्या लोकांक. आनी तेंच्यांनी अशें तांकां सांगता की तुमी हेच्या फुडें सुद्दां पी ओ पीची गणपती घेवं नाका आनी फुडें आतां बंदी येतली गांवच्या तेन्ना हेच मातयेचो गणपती जावो तरच तेची खरी भावना निर्माण जाता आनी सगळें ताका भावत्व सगळें देवत्व सुद्दां निर्माण जाता. पी ओ पीचे गणपती दिवप ते येयना म्हणून तुमी सगळ्यांनी परत एकदां म्हणटा की सगळ्यांनी मातयेचे गणपती घेवपाचे. खंयचे शाळेन दूर जर शाळा आसली तर ते शाळेंत वचून मुद्दाम पळोवन मातयेचे गणपती घेवपाचे. सगळ्यांक देव बरें म्हणटा, बरें बरें म्हणटा आनी देवाक सगळ्या लोकांक गणपतीची हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
म्हटल्यार हांगा पळयात तुमी हे जे पी ओ पीचे आमची जी चळवळ चल्ल्या हांगासर की सगळ्यांनी मातयेचेच गणपती यूज करप आनी हे अशें जायत जाल्यारूच हे जे क हे आपली कल्चर आसा, Hindu culture and nature also, तें सगळें सारकें बॅलन्स रावंक शकता अशें आपणाक सांगूंक शकता. आनी हे आपल्या गोंयच्या हो जो गांवस बाबा तेणी हांगा पावोन हें सांगपाचें तेणी कार्य केल्लें आसा. निश्चितच तूं हांगा येयल्लो, खूब खूब धन्यवाद तुजे. गणपती बाप्पा
मोरया.
तशेंच हांगा येवन हे जे पेंटरांक जे नाश्तो बीन आसता तेची सुद्दां हांगा हे काळजी घेतात. सॉरी, मराठीत येतो. त्यांना सुद्धा या ठिकाणी प्रत्येक काळजी घेतली जाते, कारण हा जर भुकेलेला असेल तर त्याचा कामावर लक्ष नसतो, आपण बघतो, आणि ती काळजी घेण्याचा प्रयत्न हे पेंटर स्वतः करत असतात. आता पोह्याचा आस्वाद मी पण थोडासा घेणार आहे. गणेश चित्रशाळेमध्ये आल्यानंतर अजून एक त्याचे जे सहाय्यकारी आहेत त्यांची आपण ओळख करून घेतोय. नाव तुमचं?
संदीप मनोहर मोरे.
संदीप मोर्ये. एकदा चे कॅमेऱ्यावर चेहरा दाखवा. ओके, हे संदीप मोर्ये आहेत. काम चालू ठेवायला हरकत नाही तुमचं. या गणेश चित्रशाळेमध्ये साधारणतः किती वर्ष तुमचा या ठिकाणी सेवा आहे साधारणतः?
सात सात आठ वर्ष आहे.
सात आठ म्हणजे पंधरा वर्ष या ठिकाणी साधारणतः ही सेवा यांची ह्या असते. ह्या गणेश चित्रशाळेमध्ये सुरुवातीपासून कोणकोणती कामं तुम्ही करता आणि आता त्याच्यात कशा रीतीने प्रगती होत आहे, काय काय ह्याच्यातून नवीन शिकायला मिळेल, काय सांगाल?
साचा भरण्यापासून प्लेन काम हे सगळं हे सगळं.
इतर सगळं म्हणजे गणपती नितळवणे, साचा भरणे, हात जोडणे, त्याच्यानंतर इतर जे कान वगैरे जे काय आहेत फिनिशिंग ते सगळं करणं. रंगकामामध्ये काय काय
हे सोनेरी घालणे, प्रभाव रंगवणे, धोतर रंगवणे, हे सगळे कामं
म्हणजे साधारणतः फक्त रेखणी अजून शिल्लक बाकी आहे, बाकी सगळं म्हणजे शिकण्याचा प्रयत्न आहे, चालू आहे.
चालू आहे. हो,
तसंच या ठिकाणी आल्यानंतर ह्या जुन्या म्हणजे साधारणतः दहा पंधरा वर्ष या ठिकाणी तुम्हाला शाळेत आहेत, काय अनुभव आहेत? कारण सुरुवातीच्या काळात आता काळ बदलत गेला आहे, सुरुवातीच्या तसे दिवस नव्हते, मग कशा रीतीने काय हा बदल तुम्हाला दिसतोय
आता काय बदल होत राहिले नवीन नवीन हे खूप जुनं होतं, म्हणजे गरीब परिस्थिती हे सगळं मालकात त्याच्यातून हे हे प्रयत्न चालू आहे.
त्यावेळी? त्याच्यात साधारण प्रयत्न आहे, मग त्यावेळी जागा वगैरे कशा रीतीने असायची काय?
जागा खूप कमी आहे आता तरी, म्हणजे जास्त आहे तसे बघायला.
आणि त्यावेळी म्हणजे ज्यावेळेस खरी गरज होती त्यावेळी एक शेजारी म्हणून या ठिकाणी येऊन आणि एक कलाची आवड ह्याच्यात तुम्ही या ठिकाणी आलात आणि त्यांना ती मदत करण्यासाठी सिद्ध झालात, बरोबर ना? म्हणजे ह्या ह्याच्यातून एक शेजारी आणि कला हे जोपासत तुम्ही ह्यापर्यंत पोचलेला आहात. साधारणतः ह्या दहा ते पंधरा वर्षाचा अनुभव काय वाटतंय की ह्या पेंटरांसोबत राहून त्यांच्या स्वभावावर वगैरे काय व्यक्त व्हाल?
काम करण्याची आवड आणि एक मित्र म्हणून, एक गावातलं आहे म्हणून जवळ.
जवळचा अशा स्वरूपाचे हे आहेत. खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी संदीप मोरे आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून आले. गणपती बाप्पा येतोय पुढे, भाविकांसाठी शुभेच्छा काय द्याल?
गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा सर्वांना.
अ, तसंच या ठिकाणी गणेश चित्रशाळेचे सर्वे सर्वा या अ, शाळेचे पेंटर आणि एक उत्कृष्ट मूर्तिकार कलाकार आपल्यासोबत आहेत, त्यांची आपण आता ओळख करून घेतोय. नाव तुमचं?
भालचंद्र तानाजी मिस्त्री, पण मला बंड्या या नावाने ओळखतात.
ओळखतात. ही आपण अ, मागच्या वेळेला यांच्यासोबत मुलाखत झाली होती, चर्चा झाली होती, धावती चर्चा झाली होती. मात्र आज या ठिकाणी हा जो काही आपण गणपती बाप्पांची अ, आतुरता येते, काही एक दोन दिवसात गणेश बाप्पा आपल्या घरी येणार आहेत आणि त्याची जी पूर्वतयारी आहे ही गणेश चित्र शाळांमध्ये बघायला मिळत असते. साधारणतः हे जे काम आहे ते अ, कितपत अ, येऊन अ, संपलेलं आहे, म्हणजे आता पूर्ततेस या टप्प्याला आहे.
शेवटच्या टप्प्याला आहेत ते.
अ, ही जी सुरुवात आहे कलेची अ, किती वर्ष झाली अ, आणि कशा रीतीने आवड निर्माण होत गेली?
आता ह्याला माझं म्हणजे मेन म्हणजे का मी दुसरीकडे म्हणजे काकांकडे काम करत होतो, तिथनं ते जे ढेपगाळवाडीतले जे हे होते त्यांनी मला सांगितलं की ते आमचे गणपती काय दहा पंधरा आहेत तेवढे आमच्या घ आमच्या तिकडे येऊन कर, म्हणून ते मी त्यांच्या सुरुवात केली.
तिकडे सुरुवात केली.
ज्यावेळी मला तेवढंसं जमत नव्हतं, पण हळूहळू त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने ते जमायला लागले आणि आता मी बऱ्यापैकी मूर्ती हाताने बनवतो आणि फक्त मातीच्या बनवतो.
अ, म्हणजे निसर्गाला पूरक अशा स्वरूपाच्या या ठिकाणी मूर्ती आपल्याला बघायला मिळत असतात. पूर्ण हाती, जास्तीत जास्त हाती काम, कारण अ, मला असं आठवतंय, म्हणजे मी ज्यावेळी माझ्याकडे अजून तो फोटो आहे संग्रहित, मी अ, पाहिजे तर शेअर करू शकतो. ज्यावेळी मी छोटा होतो, साधारण एक दीड वर्षाचा असेल, त्यावेळी डग्यावरचा गणपती वगैरे केला होता. म्हणजे त्यावेळी चित्राचे गणपती जे स्वतः हाती या ठिकाणी व्हायचे, सिंह गणपती, गाय गणपती, त्यानंतर अर्धनारी नटेश्वर, अशी बरीच चित्र. अजून चित्र कोणती आठवतील अ, जी अ, तुम्ही केलात?
ना मावशी म्हणजे किंवा हे समुद्रात म्हणजे कृष्ण जन्म, कृष्ण हरिहर भेट हे
अ, अशा स्वरूपाच्या चित्रसुद्धा केलेली आहेत आणि सुद्धा म्हणजे ते ते दाखवलेले आहेत.
हो केलेले आहे. सुदामाच्या पोळे, सुदामाचे पोळे
म्हणजे अशी चित्रसुद्धा या ठिकाणी अ,
आणि ते कसं हत्तीचे पाय तो मगर त्याला काय म्हणतात ते, तो पण केलेला हाती, पूर्ण हाती.
हां हां बरोबर, तो पण केला. म्हणजे पूर्ण हाती काम आणि मातीचं काम या ठिकाणी अ, बंड्या मिस्त्री यांनी अ, त्यावेळेपासून केलेलं आहे. आज आपण बघतोय तंत्रज्ञान आलेलं आहे, पण सुरुवातीच्या काळात काय दिवस होते, कारण अ, त्या ठिकाणी जायला रस्ता नव्हता, मग माती वगैरे कशा रीतीने न्यायली जायची, कशा रीतीने अ, त्या ठिकाणच्या ग्रामस्थांचं सहकार्य असतं, असं काय सांगशील?
अरे बापरे, ती माती न्यायची म्हणजे लय ते पावसाचं पाणी आणि संपूर्ण मधली शेळ, आणि त्या शेळीतनं आपण चलत जाऊन ते मी जिथं काम करायचो तिथं ती माती न्यायची. जवळजवळ एक दीड किलोमीटर ते माती आम्ही डोक्यावरनं नेऊ आणि ते ग्रामस्थ माका मदत करीत.
अ, म्हणजे तिकडचे अ, ग्रामस्थ आहेत सर्व, अ, जे स्नेही आहेत ते त्या ठिकाणी म मदतीला होते. आज अ, तंत्रज्ञान वाढलेलं आहे. सुरुवातीच्या काळात अ, रंगकाम अ, किंवा हे होतं ते हाती केलं जायचं, त्याच्यानंतर अम, जे कॉम्प्रेसर वगैरे ते नव्हतं, मग हे काम कशा रीतीने अ, त्यावेळी होत होतं?
अरे बा, ते सांगायचं म्हटलं तर काय माहिती, त्यावेळी जे हे होती
परिस्थिती.
परिस्थिती ती परिस्थिती म्हणजे एक एक तर माझ्याकडे साचा पण नाही आणि मला ते जमणार नाही म्हणून मला कोण साचा देत नव्हते. आणि दुसरं म्हणजे रंगकाम, पूर्ण तो रंगकाम करायचं होतो आपण हाताने ब्रशाने प्रत्येक गोष्ट तयार म्हणजे रंगवायचो आम्ही, मूर्ती बनवून झाली की रंगकामा होता. पण त्यावेळी हे एक हृदयात धडकणी म्हणजे भीती ती भरपूर होती, कारण सगळे गणपती ब्रशाने रंगवायचे.
भीती. आणि अशी परिस्थिती होती. ह्या परिस्थितीतून सुद्धा आज आपण बघतोय अशा विविध मूर्त्या आहेत ज्या आपण तेजोमय अशा स्वरूपाच्या बघतो. त्यावेळी पण अशाच स्वरूपाचं वातावरण होतं, कारण बालपणात असताना आम्ही हे सर्व जे गणपती बाप्पा आहेत ते बघितलेले होते. गणपती साधारणतः ह्या शाळेत येतात. मगाशी आपण चर्चा केली, गोव्यातून सुद्धा या ठिकाणी गणपती येतात, या वेंगुर्ल्यातनं सुद्धा या ठिकाणी येतात. म्हणजे अशा सर्व जिल्ह्यातील गणपती बाप्पा या ठिकाणी येत असतात. गण गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा लोकांसाठी कशा द्याल? गणपती बाप्पांच्या शुभेच्छा
गणपतीच्या बाप्पाच्या शुभेच्छा म्हटलं तर तो तर सुख करताच आहे, मग ते सगळ्यांनाच चांगलं आणि ऐश्वर्यात ठेवावं.
सगळ्यांना शुभेच्छा. ओके, म्हणजे अशा शाळेमध्ये बघतोय आणि ही जी चित्रशाळा आहे त्याला जी जागा उपलब्ध करून देण्याचं काम केलं ह्याच गावचे सरपंच, माजी सरपंच तथा उपसरपंच या ठिकाणी आहेत. आपण त्यांचं नाव विचारूया. नाव तुमचं?
प्रज्ञेश धुरी.
या ठिकाणी गणेश चित्रशाळा जी बंड्या मेस्त्री यांची आहे, जागा उपलब्धतेबाबत ज्यावेळेस पूर्वसूचना तुम्हाला आली त्यावेळी तुमचा काय विचार होता आणि कशा रीतीने तुम्ही त्यांना हे झालात, काय सांगाल?
तर मला तर प सगळ्यात जास्त आनंद झाला, मला पहिल्यापासून गणपतीची आवड आहे. गणपती शाळेत मी त्याच्याकडे ज्यावेळेस तसं आठवी नववीपासून असल्यापासून गणपती रात्रभर असतो आणि जवळ केल्यामुळे मला काही सगळ्यात आनंद झाला.
म्हणजे तो एक कुठेतरी आपल्या घरी गंगा आली असं म्हणायला हरकत नाही. हे पेंटरचं बघितल्यानंतर स्वतः तुम्ही काम या ठिकाणी करताय, स्वतः काम करताय, त्याच्यानंतर आवड आहे आणि ह्या पेंटरविषयी काय सांगाल? कारण हे गणपती बाप्पांची कला वगैरे काय कशा रीतीने कामकाज त्यांचं चालतं?
त्याने कित्येक वर्षाची लिगसी जपलेली आहे. त्यांच्याकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पी ओ पी मूर्ती नसतात, हात मातीच्या मूर्ती असतात. निसर्ग अशी पूरक ज्या मूर्ती असतात त्याने निसर्ग पूरक मूर्त्या ते बनवतात. आणि त्यांच्या लिगसी एक महत्त्वाची म्हणजे हाती गणपती, तुम्हाला पाहिजे त्या प्रकारचं ते हाती गणपती बनवून देतात.
म्हणजे सुरुवातीच्या काळात अशी पद्धत होती की लग्नपत्रिका वगैरे असायची, त्याच्यावर गणपतीचे फोटो यायचे, मग ते त्या ठिकाणी दिले जायचे आणि तो म्हणजे तो प्रसंग काय सांगशाल?
फोटो यायचे त्याच्यात. त्यावेळी हरिहर भेट म्हणून एक गणपती होता, जे एकाच गणपतीमध्ये तुम्हाला एकाच बाजूने बघितलं तुम्हाला त्याच्यामध्ये हत्ती पण दिसतो आणि बैल पण दिसतो आणि सगळं असा एक सगळ्यात क्रिटिकल प्रकार म्हणजे हरिहर गणपती, तो त्यांनी लिपलेला होता. अतिशय अप्रतिम मूर्ती. आणि त्यावेळी तर फोटो वगैरे नव्हते, मोबाईल वगैरे म्हणजे कॅमेरा त्यांनी डोक्याने उघडला होता, तेव्हा तो फोटो पण आतापर्यंत कोणाकडे नसेल.
बरोबर, बरोबर. म्हणजे ही जी कला आहे ती ह्या पेंटरकडे आहे. रंगकाम साधारणतः कसं असतं ह्या याच्यात? कारण जास्तीत जास्त तंत्रज्ञान युगात कॉम्प्युटर मिक्सिंग रंग वापरले जातात, पण ह्या जे काही रंग आपण बघतोय ते
नाही, ते स्वतः रंग बनवतात, स्वतःच्या डोक्याने बनवतात, कॉम्प्युटराईज ते वापरत नाहीत.
स्वतःची जी कला आहे ती या ठिकाणी करताना दिसतात.
कारण त्यांचा असा बॉडी कलर तुम्हाला कुठेच दिसणार नाही.
निश्चितच या जो वापरला आहे, कारण बऱ्याच म्हणजे माझा सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बऱ्याच ब्लॉगमध्ये अशा गणपती बाप्पांचं जे आपण चित्रीकरण बघितलं त्यातला बॉडी कलर आणि हा बॉडी कलर थोडा वेगळा या ठिकाणी काहीतरी बघायला मिळते, वेगळे पण आहे. तसंच ह्या गणेश चित्रशाळेमध्ये आल्यानंतर म्हणजे स्वतःच्या तुमच्या घरी दर दिवशी असं स्वरूपाचं काम चालू असतं, साधारणतः काम करत असतानाचं जे वातावरण आहे ते कशा रीतीने या ठिकाणी असतं?
सगळ्यात आनंदी वातावरण असतं ह्या एक दोन महिन्यातलं वातावरण म्हणजे माझ्यासाठी तर ते दिवाळीपेक्षा कमी नाही. आणि गणपतीच्या सणापेक्षा गणपतीचे रंगवण्यात जी मजा आहे ती अ वेगळीच मजा असते.
की या ठिकाणी आता आज उद्या गणपती प्रत्येकाच्या घरी जातील, मग या ठिकाणी वातावरण सुन्न असेल, मग त्यावेळीच्या भावना काय असतील?
त्यावेळी सगळ्यात मला मी अंगणात येऊन बसत पण नाही त्यावेळी.
म्हणजे कुठेतरी एकटं फील व्हायला.
हा,
म्हणजे हे आपण बघतोय अशा स्वरूपाचं, म्हणजे गावातलं प्रमुख व्यक्ती असूनसुद्धा या ठिकाणी आपल्या कलाकाराला कुठेतरी वाव मिळावा, कलाकाराला मदत मिळावा यासाठी हा जे व्यक्ती आहेत म्हणजे सरपंच, उपसरपंच ह्या पदावर काम करतात आणि एक मेडिकल क्षेत्रामध्ये सुद्धा यांचं काम आहे, लोकांसाठी मदतीला त्यांचा हात असतो. गण गणपतीच्या शुभेच्छा गणेश चतुर्थीच्या कशा द्याल?
सर्व लोकांनी जास्तीत जास्त नॅचरल कलर नॅचरलमध्ये गणपती वापरावेत. फटाक्यांचा कमी वापर करावा, करू नये असं म्हणत नाही, पण थोडा कमी करावा, कारण आपल्या आजूबाजूला असणारे बरेचसे लोक पेशंट्स वगैरे असतात, त्यांना अस्थमाचा प्रॉब्लेम होऊ शकतो, त्यामुळे फटाके थोड्या प्रमाणात कमी वापरावे आणि इतर आनंदाने सगळ्यांनी एकत्र मिळून हा सण साजरा करावा.
म्हणजे ओके, निश्चितच, कारण आताच बोलल्याप्रमाणे मेडिकल क्षेत्राशी हे रिलेटेड व्यक्तिमत्व आहे, त्याच्यामुळे त्यांनी त्या विचाराने या ठिकाणी प्रत्येकांना कशा रीतीने फटाके वाजवायचे, कशा रीतीने नाही वाजवायचे याविषयी या ठिकाणी संकल्पना केली. खरंच या ठिकाणी खूप खूप धन्यवाद माझा सिंधुदुर्ग मी नाथ यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आल्याबद्दल.
धन्यवाद.